डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. अनेक गोष्टी रोज बाहेर पडत आहेत. आता डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची म्हणून सांगण्यात आलेली सुसाईड नोट खोटी आहे. त्यात शेवटी केलेली शिरीष ही मराठीमधील स्वाक्षरी डॉक्टरांची नाहीच. ते नेहमीच वडिलांच्या नावासह पूर्ण स्वाक्षरी करीत होते. ते शक्यतो मराठीत कधीच लिहित नव्हते, असा दावा अटकेतील संशयित मनीषा माने मुसळे यांनी पोलीस तपासात केल्याची माहिती समोर आली आहे. सुसाईड नोटची अक्षरतज्ञांकडून पडताळणी मात्र अद्याप झालेली नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे मला मुलीप्रमाणे मानत होते. मला तब्बल 1.5 लाख रुपये महिना पगार मिळत होता, पण त्यांची सून डॉक्टर सोनाली, मुलगा डॉक्टर अश्विन आणि मोठे डॉक्टर यांच्यात कौटुंबिक वाद होते. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये कोणाचे ऐकावे असा प्रश्न माझ्यापुढे होता, असे मनीषा माने यांनी पोलीस तपासात सांगितले असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान मनीषा माने यांची मिळालेली 3 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज पुन्हा न्यायालयात त्यांना उभे करण्यात आले. यावेळी न्यायालयाने पुन्हा एकदा 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती देताना संशयित आरोपी मनीषा माने यांचे वकील काय म्हणाले आहेत पाहूयात.
डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणामध्ये जे आहे कोर्टात जे आहे तपास अधिकाऱ्यांनी पण त्यांचे वेगवेगळे पुरावे सादर केले, तुम्ही देखील जोरदार युक्तिवाद केलेला आहे, तर काय झालं अपडेट आजचं?
आज 3 दिवसाचा PCR संपला होता, त्यामुळे आज पुन्हा हजर केले आयोने आणि पुन्हा वाढीव 3 दिवसाचा PCR मागितला. त्याच्यामध्ये तपास अधिकाऱ्याचं असं म्हणणं आहे की या 3 दिवसामध्ये आम्ही तपासात प्रोग्रेस केलेली आहे आणि एक 10 ग्राउंड त्यांनी कोर्टासमोर न्यायालयासमोर मांडले आणि त्या 10 मुद्द्यावरती पुन्हा वाढीव 3 दिवस PCR देण्यात यावे अशी मागणी केली. त्यांचा युक्तिवाद झाला, सरकारी वकिलांचा युक्तिवाद झाला. ज्यावेळेस 10 जे ग्राउंड आयोग तपास अधिकाऱ्यांनी सांगितले होते किंवा मांडले होते त्याचं अवलोकन केलं असता त्यापैकी 8 मुद्दे जे होते ते पूर्वीच्या रिमांड रिपोर्टमध्ये होते आणि ते 8 मुद्दे कन्सिडर करूनच पूर्वीच्या न्यायालयाने त्यांना 3 दिवस PCR दिला होता. पुन्हा रिपीट 8 मुद्दे त्यांनी मांडले आणि त्याच्यानंतर 2 मुद्दे असे मांडले की यांचं प्रशासनामधले जे काही स्टाफ आहे त्यांच्यावर कंट्रोल होतं आणि त्याचा आम्हाला तपास करायचा आहे. आणि हा त्याच्याबद्दल आम्ही असं सांगितलं हा मुद्दा होऊ शकत नाही, कारण सध्या जे आहे आम्ही कस्टडीमध्ये आहे आणि त्यांना काय तपास करायचा आहे तो हॉस्पिटलमध्ये करायचा आहे, त्यामुळे त्याच्याशी आमच्या कस्टडीचं काय गरज नाही. आणि त्याच्यानंतर 10वा मुद्दा त्यांचा जो होता की यातील 27 लोकांनी म्हणजे 27 स्टाफ लोकांनी या महिलेविरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि त्याचा आम्हाला तपास करायचा आहे. त्याच्याबद्दल आम्ही न्यायालयाला असं सांगितलं की 27 नाही, तुम्ही 2700 जणांचे तक्रारी घ्या, तपास करा, परंतु आमच्या कस्टडीची गरज काय? कारण आणि या अशी बाजू मांडली की ह्या 10 मुद्द्यामध्ये असा एकही मुद्दा नाही आहे की ज्या मुद्द्याशिवाय हिचा तपास अशक्य होता. हे 10 मुद्दे जे आहेत त्याच्यासाठी कस्टडीची गरज नव्हती मुळात, तरी यांना न्यायालयाने पूर्वी 3 दिवस कस्टडी दिलेली होती, ती सफिशियंट होती. आता पुन्हा वाढवण्यात येऊ नये अशी न्यायालयाने आम्ही विनंती केली. आमचा युक्तिवाद, सरकारी वकिलाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने 2 दिवसाची वाढीव पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
तुम्ही कोर्टात जे आहे युक्तिवाद करताना ना कोर्टाने जे आहे ईमेलचं हे केलं होतं आणि ईमेलमधनंच माफीनामा वगैरे काय काय समोर आला होता.
नाही, माफीनामा ईमेलमधून असं म्हणलेलं नाही आहे. तो 17 तारखेला जो आम्ही मेल पाठवला होता, या महिलेने जो मेल पाठवला होता त्याच्याबद्दल न्यायालयाने विचारलं तो जप्त केला आहे का, तर त्याच्याबद्दल तपास अधिकाऱ्याने सांगितलेलं तो जप्त केलेला आहे.
माफीनामा कशाचा होता तो?
माफीनामा म्हणजे 17 तारखेला जो ईमेल पाठवला त्याच्यानंतर ह्या महिलेला डॉक्टर साहेबांनी बोलून घेतलं होतं हॉस्पिटलमध्ये, ती समजूत काढली होती. त्यावेळेस तिनं माफी मागितली, मी जो ईमेल पाठवला 17 तारखेला तो मी भावनेच्या भरात पाठवला होता आणि माझी चूक झाली, मला माफ करा माफ करा असा तो ईमेल इंग्लिशमधून टाईप केलेला होता आणि त्याच्यानंतर ही घटना घडलेली.
म्हणजे ही गृहकलाचं जे चर्चा ज्या होत्या त्या गृहकलाच्या बाबी समोर आल्या नाहीत अजून सुद्धा कोर्टात.
त्या गृहकलाबद्दल काहीही बाजू तपास अधिकाऱ्याच्या रिमांड रिपोर्टमध्ये दिसून आलेले नाही.
नाही म्हणजे तुमचे जे पक्षकार जे आहेत,
आमच्या पक्षकारांचं म्हणणं पूर्वीपासूनच आहे, ह्या गृहकलाचाच भाग आहे, पण मला निष्कारण्यात गोवण्यात आलेला आहे.
मग तुमच्या पक्षकारांनी आता तो मुद्दा कोर्टात समोर आणलाच नाही.
नाही, तपासाचा भाग जो आहे तपास अधिकाऱ्याचा आहे. हे तपास अधिकाऱ्याने तपास करण्याचा भाग आहे. गृहकला काय होता अथवा नव्हता, जो आम्ही म्हणतोय तो बरोबर आहे का नाही आहे, पण त्याच्याबद्दल सुद्धा काय आलेलं नाही आहे.
आणि चिठ्ठीचा मुद्दा जे आहे, डॉक्टरांच्या ह्याच्यात जे चिठ्ठी सापडली त्या चिठ्ठीमध्ये काय काय होतं, त्याच्यात चिठ्ठी अजून कोर्टात समोर आली नाही काय नाही.
चिठ्ठी न्यायालयासमोर आता येत नसते, कारण ते फॉरेन्सिकला पाठवलेले असणार आहे तपासणीसाठी, ते चार्जशीट बरोबर दाखल होईल.
अक्षरचं फॉरेन्स अक्षर तपासणी
तेच अक्षर तपासणीसाठी म्हणजे डॉक्टर साहेबांचे अक्षर आहेत का अथवा नाही ह्याच्यासाठी ते पाठवलं जातं.
आता 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली, त्याच्याबद्दल काय म्हणजे
ती न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य आहे. न्यायालयाने जे सफिशियंट वाटलं, योग्य वाटलं तो निर्णय न्यायालयाने दिला.
आर्थिक गैरव्यवहार देखील त्याने चर्चा केली होती.
आर्थिक गैरव्यवहार हा तपास अधिकाऱ्याच्या रिमांड रिपोर्टमध्ये कुठेही नव्हता, परंतु सरकार वकिलांनी तो मुद्दा मांडला, तो मी खोडून काढला, कारण तपास अधिकाऱ्याचं कुठेही म्हणणं नाही की आर्थिक गैरव्यवहार वगैरे झालेला आहे. आणि आर्थिक गैरव्यवहाराचा जर विषय असता तर या प्रकरणाला पूर्ण विषयच वेगळा झाला असताना, अपहाराची केस वेगळी आणि अपहारामुळे डॉक्टर साहेब आत्महत्या करतील, मग ही स्टोरी जर आली तर हा तर नवीनच विषय होईल, पुन्हा तो विषयच नाही आहे.
म्हणून ती मानस कन्या होती त्यांची, म्हणजे अनेक वर्ष 2008 पासून ते तिथे नोकरीला होते, डॉक्टरांचा विश्वास होता भरपूर त्यांच्यावर, तरी देखील त्यांनी एका मेलवर ते आत्महत्या करू शकतील का, कसं काय?
हो, त्यांचा हां हीच गोष्ट.